शिरूर तालुक्याच्या पश्चिम भागामध्ये शेतकरी संपाला शेतकऱ्यांनी जोरदार पाठिंबा दिलाय. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होणार नाही तोपर्यंत हा संप असाच सुरू राहणार अशी संतप्त प्रतिक्रिया यावेळी शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. शिरूर तालुक्याच्या पश्चिम भागातील काठापूर, पिंपरखेड, जांबूत, चांडोह, फाकटे, वडनेर, टाकळीहाजी या भागामध्ये शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी सुरू झालेल्या संपाला शेतकऱ्यांनी मोठा प्रतिसाद दिल्याचं पाहायला मिळत आहे. मागील तीन वर्षांच्या काळामध्ये वाढती महागाई आणि शेती पिकांना मिळणारा कवडीमोल बाजारभाव या गोष्टींनी शेतकरी वर्ग मोठ्या प्रमाणात आर्थिक संकटामध्ये सापडलाय. राज्यातील शेतकरी बांधवांनी एक जूनपासून मोठा शेतकरी संप पुकारलाय. या संपाला ग्रामीण भागामधनं तरुणांसह महिलांनी देखील उत्स्फूर्त प्रतिसाद दिलाय. दुधाला पन्नास रुपये हमीभाव मिळावा तर शेतकऱ्यांचा सातबारा कोरा व्हावा, वीज बिल माफी, मोफत ठिबक सिंचन आणि इतर अनेक मागण्यांसाठी शेतकऱ्यांनी बेट भागातील गावांमध्ये घोषणाबाजी करत गावामधनं प्रभात फेरी काढून गाव बंद पाळण्यात आलाय. जांबूत येथील शेतकऱ्यांनी भाजीपाला रस्त्यावर फेकून दिलाय तर पिंपरखेड येथे रस्त्यावरती दूध ओतून शेतकरी संपाला मोठा प्रतिसाद देण्यात आलाय. मागील काही काळामध्ये कांदा पिकानं शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये पाणी आणलं तर एका बाजूला तरकारी पिकांना कवडीमोल बाजारभाव मिळतोय. या गोष्टींनी शेतकरी त्रस्त झालाय आणि मोठ्या आर्थिक संकटामध्ये सापडलाय. मात्र ग्रामीण भागामध्ये देखील शेतकरी आत्महत्या करण्याचं सत्र सुरूच राहिलंय. तरी देखील अद्यापपर्यंत सरकार शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये कोणतेही ठोस निर्णय का घेत नाहीये असा मोठा प्रश्न शेतकऱ्यांच्या समोर उभा आहे. या सर्व कारणांमुळे शेतकरी रस्त्यावर उतरलाय. शासनानं त्वरित शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी आणि शेती पिकांना आणि दुधाला हमीभाव द्यावा. जोपर्यंत शेतकऱ्यांच्या मागण्या शासन मान्य करणार नाही तोपर्यंत आम्ही हा संप असाच सुरू ठेवणार अशी जोरदार प्रतिक्रिया शेतकऱ्यांनी दिल्यात. प्रफुल्ल बोंबे, सी चोवीस तास, पिंपरखेड.